आज मी बनवणार आहे मटकीची रस्सा भाजी. तर रस्सा भाजी बनवण्यासाठी मी काय काय साहित्य घेतलं आहे ते बघू बघूया. इथं एक वाटी मटकी मोड आलेली, एक कांदा, एक टोमॅटो, कोथिंबीर, मिरची पावडर, मीठ, हळद. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इकडं मी एक कढई ठेवली आहे गरम करायला. इकडं गरम करायला पाणी ठेवते. मध्ये एक पळी तेल घालूया, एक पळी आणि थोडंसं टाकूया आणखीन. त्यामध्ये जिरं टाकूया एक चमचा, मोहरी, त्यानंतर कांदा टाकूया. कांदा गुलाबी रंगावर परतून घेऊया. तर कांदा मस्त असा गुलाबी परतून घेतला. त्यामध्ये एक चमचा हळद टाकूया. त्यानंतर टोमॅटो टाकूया. एक दोन मिनिटं टोमॅटो पण चांगलं परतून घेऊया. तोपर्यंत कोथिंबीर चिरून घेऊया. तोपर्यंत कोथिंबीर चिरून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये मिरची पावडर टाकूया. त्यानंतर त्यामध्ये मीठ टाकूया. त्यानंतर त्यामध्ये मटकी टाकून घेऊ.
मटकी दोन मिनिटात हलवून घेऊ, दोन मिनिटं हलवून घेऊ मटकी घेतल्यानंतर. नंतर त्यामध्ये पाणी घालून घेऊया. तर बघा ही भाजी मी पंधरा मिनिटं शिजवून घेतली. शिजली आहे का पाहूया. बघा व्यवस्थित शिजली आहे. तर त्यामध्ये आता वरून थोडी कोथिंबीर भरभरूया. अशा प्रकारे आपली तयार आहे मटकीची रस्सा भाजी.